नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजार, सोलापूर कांदा बाजार, अमरावती कांदा बाजार, पुणे कांदा बाजार, मुंबई कांदा बाजार, लासलगाव कांदा बाजार, पारनेर कांदा बाजार, संगमनेर अहिल्यानगर कांदा बाजार. महाराष्ट्रात कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आहे. आता फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे. इथून पुढे कांदा बाजारात तेजीत येणार का, आता हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. तर चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजच्या कांदा बाजाराची लेटेस्ट अपडेट. यात आपण बघणार आहोत सर्वात कमी बाजारभाव, सर्वोत्तम बाजारभाव आणि सरासरी बाजाराचे अपडेट. सर्वाधिक बाजारभाव मिळत आहे चंद्रपूर अमरावतीमध्ये 2500 2600 रुपये, त्या खालोखाल सोलापूरमध्ये 2200 2300 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत 1600 ते 2000पर्यंत, लासलगावमध्ये सुद्धा याच रेंजमध्ये आपल्याला कांदा मार्केट रेट पाहायला मिळतात. रोजचे कांदा मार्केट रेट सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आवक जर बघितली तर 25,500 क्विंटल आवक 600 ते 1800 रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंतचा आजचा कांदा मार्केट रेट आहे. सरासरी दर 6 ते 18 रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट. पारनेरमध्ये 17,345 क्विंटल आवक 600 रुपये ते 1941 रुपये. पारनेरचा आजचा कांदा मार्केटचे अपडेट रेट सरासरी दर 6 ते 20 रुपयापर्यंत पारनेर या ठिकाणचा कांदा MarketUpdate रेट आपल्याला पाहायला मिळतो. कांदा बाजारभाव आजचा. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट पुणे गुलटेकडी कांदा मार्केट 19,428 क्विंटल आवक 700 रुपये ते 1800 रुपयापर्यंत पुणे गुलटेकडीचा आजचा कांदा बाजार सरासरी दर 7 ते 20 रुपयापर्यंत पुणे गुलटेकडीचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. जुन्नर आळेफाटा 12,417 क्विंटल आवक 500 रुपये ते 1851 रुपये. जुन्नर आळेफाटाचा आजचा कांदा बाजारभाव सरासरी दर 5 ते 19 रुपयापर्यंत जुन्नर आळेफाटाचा बाजारभावाचे अपडेट आहे. सोलापूर 43,102 क्विंटल आवक 600 ते 2150 रुपये. सोलापूर कांदा मार्केट रेट सरासरी दर 6 रुपये ते 22 रुपयापर्यंत सोलापूरचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं तर कोल्हापूर 1600 रुपये, सोलापूर 2200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येवलामध्ये 1500 1600 रुपये, अमरावती 2600 रुपये, नागपूरमध्ये 1600 ते 2000, राहुरी वांबोरी 1500 ते 2000पर्यंतचा आजचा कांदा मार्केट रेट आहे. पिंपळगावपासून सायखेडा 2200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. हिंगणामध्ये सुद्धा 2200 रुपये, त्याचप्रमाणे राहुरी वांबोरी 1500 ते 2000, मनमाडमध्ये 2000पर्यंतचा काही ठिकाणी सरासरी ठिकाणी बाजारभावाचे अपडेट आहे. सांगलीमध्ये 1800 ते 2000, पिंपळगाव बसवंत 1600 ते 1800 रुपये, नागपूरमध्ये सर्वोत्तम दर 2200 रुपयेपर्यंत आहे. बारामती जवळची 2000पर्यंत बाजारभाव आहे. लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेट रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत पाहायला मिळते. तसेच पारनेरमध्ये आपण बघितलं 1600 ते 2000, पुणे मोशी 1500 ते 2000, वाईमध्ये सुद्धा 2000पर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. फेब्रुवारी महिन्यामध्ये कांदा मार्केट 100% तेजीमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्याला याविषयी मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.